सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
सर्व कर्जतकरांना जय श्रीराम. आज 21 तारीख फॉर्म जे आपण अधिकृत भरलेले होते ती आज माघार घेण्याची तारीख होती आणि मी प्रभाग क्रमांक 3 मध्ये अ साठी महिला प्रवर्ग OBC साठी मी फॉर्म अर्ज केला होता, पण काही कारणास्तव तो अर्ज मी आज मागे घेतलेला आहे. अपक्ष उमेदवारी ही लढू नये असं पक्षश्रेष्ठींचं मत होतं आणि आमचे नेते असतील रवींद्र चव्हाण साहेब असतील, आमचे प्रशांत ठाकूर असतील, जिल्हाध्यक्ष अविनाशजी कोळी आणि आमचे कर्जतकरांचे, कर्जत खालापूरकरांचे जे आधारस्तंभ आहेत सुरेश भाऊ लाड, वसंत शेठ असतील आणि सगळ्यात जर ह्या प्रक्रियेमध्ये खारीचा वाटा जर कोणाचा असेल तो अशोक ओसवालांचा असेल, कारण मी त्यांचे आभार मानेल सगळ्यात जास्त की आज जो माणूस स्वतः 3 टर्म नगरसेवक राहिलेले आहेत, 1 टर्म ते उपनगराध्यक्ष राहिलेले आहेत, जर त्या काही गोष्टी समजुतीने पक्षश्रेष्ठींच्या विचाराने जर माघार घेत असतील तर आम्ही तर उभरते नेतृत्व आहोत, आम्हाला येणारी पुढची संधी आहे आणि कुठेतरी पक्षाची प्रतिष्ठा आहे. आज आमच्या प्रतिष्ठेचा प्रश्न असेल तिथे आम्ही थोडं झुकणार, कारण अध्यक्ष जर आम्हाला बनवायचा असेल तर आम्हाला एकजूट मूठ व्हावं लागेल. विरोधकांना ज्या गोष्टी पाहिजेत त्या आम्ही भले निर्माण करण्याचा प्रयत्न केला, वातावरण निर्माण केलं, पण तिथे कुठेतरी आम्ही माघार घेतोय, कारण आम्हाला आमचा नगराध्यक्ष बसवायचा आहे. भाजपाचं कमळ फुलवण्याची संधी खूप वर्षातून आम्हाला इकडे मिळालेली आहे आणि आमचे जे शहराध्यक्ष आहेत विजयजी झिंगरे, रमेशदादा आहेत, यांचंही खूप मोठं सहकार्य आहे. राजेश लाड असतील, आमच्या शर्वरीताई शहराध्यक्ष असतील, त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने आम्ही येत्या जे काही आता 2 तारखेला मतदान होणार आहे ते एकजुटीने आम्ही सगळेजण त्या आव्हानाला समोर जाऊ आणि जी आमची प्रतिष्ठा लागलेली आहे नगराध्यक्षाची ते आम्ही भरघोस मतांनी विजयी मिळवू, एवढंच मी सांगेल. आणि फक्त जो विजयाचा गुलाल आम्हाला उडवायचा आहे त्याच्यासाठी मी आज हा मोठा निर्णय घेतलेला आहे. पक्षश्रेष्ठींच्या विचारधारेने आज मी चाललेली आहे आणि मी अपक्ष जो फॉर्म भरलाय तो मी माघारी घेतलेला आहे. आणि सर्व कर्जतकरांना माझी एकच विनंती आहे की येत्या 2 तारखेला जे मतदान होणार आहे त्याला सर्वांनी थेटसाठी पण थेटसाठी आहे, प्रभागातले आहेत, तर आमचे जे काही जेवढे नगरसेवक उमेदवार असतील, नगराध्यक्ष आहे, तर त्यांना भरघोस मतांनी विजयी करावी अशी माझी अपेक्षा आहे. पक्षाने तसं काही आश्वासन मला दिलेलं नाहीये, पण पक्षश्रेष्ठींचा विचार जो आहे त्या विचारांनी जाणारी मी आहे. मुंडे साहेबांचा वारसा आहे, मुंडे साहेबांची आम्हाला शिकवण आहे की संघर्ष हा प्रत्येकाला करावा लागतो आणि आपल्या वाट्याला संघर्ष आलाय म्हणजे आपल्याला पुढे भविष्यात काहीतरी चांगलं मिळणार आहे, म्हणून हा संघर्ष आपण करायचा असतो. आणि आज आमच्या ताई असतील, पंकजाताई असतील, भगवान बाबांचा आशीर्वाद असेल आणि जे मुंडे साहेबांनी संघर्ष केला तो आमच्याही वाटेला आहे आणि आम्ही संघर्षाला समोर जाण्याची आमच्यामध्ये शक्ती.
अहो ऐका ऐका, फ्लॅट्सवर जबरदस्त सेल, अगदी कमी किमतीत डिस्काउंट रेटमध्ये घर घेण्याची सुवर्ण संधी. गणपती बाप्पासोबत घर प्रवेशाची आनंद वार्ता. नेरळचं निसर्गरम्य ठिकाण तुमच्या घरासाठी उत्तम निवड. अगदी कमी किमतीत स्वतःचं घर आता तुमच्यासाठी. मातोश्री नगर, नेरळ ईस्ट स्टेशनच्या अगदी जवळ, निसर्गरम्य व शांत वातावरण. Ready to move flats, 1 BHK आणि 1 BHK with terrace flats आता जबरदस्त सेलमध्ये, डिस्काउंट रेटवर, मर्यादित काळासाठीच. आजच बुक करा, कारण ही ऑफर जास्त दिवस टिकणार नाही. संपर्क करा 9819393394, 9320093394वर.
आजकाल सगळेच धावपळीत असतात. घरच्यांसोबत शांत बसून जेवायला वेळच कुठे मिळतो? एक एकटं जेवण, गप्पा नाहीत, हसू नाही, आठवणीही कुठे बनतात अशा घाईत. पण आता हे सगळं बदलणार आहे, कारण आपल्या कर्जतमध्ये आलाय एक खास ठिकाण, नमस्ते कर्जत family restaurant and banquet hall. इथं आहे शुद्ध शाकाहारी आणि चविष्ट मांसाहारी, म्हणजे सगळ्यांच्याच आवडीनुसार खमंग बेत. स्वतंत्र दालने, स्वच्छ आणि मोकळी जागा आणि प्रेमानं तुमचं स्वागत करणारे आपलेच लोक. वाढदिवस असो, लग्न समारंभ, छोटा कार्यक्रम की फक्त कुटुंबासोबतच रविवारचा जेवणाचा आनंद, इथे प्रत्येक क्षण खास असतो. नमस्ते कर्जत, कुटुंब एकत्र आणणारी जागा. हे फक्त हॉटेल नाहीये, ही आहे आठवणी बनवण्याची जागा, जिथे चव असते आपुलकीची आणि सेवा असते मनापासून. ठिकाण भिसेगाव, कर्जत, खोपोली रोड, कर्जत. नमस्ते कर्जत, जेवण फक्त पोटासाठी नाही, मनासाठी सुद्धा. खवय्यांची खरी राजधानी नमस्ते कर्जत, जिथे जेवणाचं प्रत्येक घासात असतं आपुलकीचं चव. आत्ताच संपर्क करा 9850924135 व 7387412244, तसेच 7798383635 वर.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात BG 24 तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.